नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो.
नमस्कार नमस्कार.
शुभ संध्याकाळ.
बसलोय कसं बघा आम्ही.
शुभ संध्याकाळ झाली आता.
अजून व्हायचे दिवस मावळायला लागलाय बघा.
गेला दिवस थोडा राहिला, एवढाच राहिलाय चुटकासा.
सगळी जनावर जित्रा जागेला बांधून आहे ती, शर्ट करड मिळवून झाले ती. ही ताय आले ते बघा भेटायला.
आता ह्या ताई आल्या त्या बघा भेटायला, घरी जाऊन आले त्या या.
अगं आपले दोघे शब्द कस काय एक झालं ग?
मग आता दोघी एकच जावा जावा आहे म्हणलं.
अजून पाहुणे येतील कोणतरी संध्याकाळपर्यंत.
येतील.
घरी जाऊन आलं तर घरी कुलूप होतं, कोण नव्हतं.
घरी जाऊन आले ते बघा ताय.
मग त्यांनी शेजाऱ्याकडून नंबर घेतला आणि मला फोन लावला, मग मी त्यांना लोकेशन पाठवलं.
भाऊजीचा लोकेशन गेलं डिगीजीला.
<laughs>
दिगंजीवरनं परत तशाच आले त्या बघा.
काय करायचं, लय वायवरनं सातारा 2 तासानं, घरनं इथं 2 तास लागलं त्यांना पोचायला.
पण आल्या तशा काय वाटत मी गेल नाही त्या, पण इकडं आल्याच बघा भेटायला.
तर ताय हाय त्या बघा विट्याच्या विटा मायने तिकडे कुठलं त्यांचं छोटस गाव आहे.
शेतात आले त्या.
त्या एवढ्या गावाचे आता आपल्याला जरी आपण काय चौकशी केली तर माझ्या काय ध्यानात बी राहत नाही, त्यामुळे मी चौकशी करत नाही. मग एकदा त्यांनी सांगितलं पण ध्यानात राहिलं नाही.
कोणतं गाव आहे?
भाग्यनगर,
हा, भाग्यनगर गाव आहे. इटा तालुका आहे काय तुमचा?
सांगली. सांगली का खटाव येतोय आमचं.
सांगली तालुका,
खानापूर, खानापूर.
खानापूर येतंय बघा कुठं. पण तिथले आहे त्या त्या आणि भेटाय आले त्या खास. अंधार झाला एवढा, आता चहा पाणी झालं, जेवण करूया म्हणलं तर नको म्हणायला लागले त्या. भाकरी मी बनवती, ताई भाजीला चिराचिरी करते, कांदा कुटा करते म्हणलं तर ती थांबायच तयार नाही त्या. तसा आज सोमवार आहे बरं का, काहीतरी बटाबिटाट्याची भाजी बनवली असती की आपण. आणि जरी आज दुसरा कुठला वार गाठून आले असता तरी बी केलं असतं काहीतरी.
मी मार्गशीर्ष तुमच्यावानी पाळते.
कळताय का?
हा,
मग असू द्या, ही महिना संपल्यावर परत या अजून, परत मटण करू, भाकरी करू. आता काय तुम्ही जेवून जाईना. खायला आणले बघा, एक कॅडबरीचा बॉक्स झालाय मोठा लाट.
मटन
बिस्किट, हा कॅडबरी दिसते मला.
कॅडबरी येते काय ना? मला वाटलं तसलं ते आईस्क्रीम आहे कोणाचं.
बिस्किट आहे, चॉकलेट आहे भरपूर, कुरकुर आहे इथं लय, म्हणजे लय आणलंय.
पूजा ताईला का खास आणले ते कॅडबरी.
कॅडबरी खायला आणल्या त्या पूजा ताईला.
कॅडबरी माझा दात किडतील की लवकरच, मी म्हातारी होऊन बसल.
माझं तर किल्ले ते बघा चॉकलेट कॅडबरीच्या आपण नादी लागत नाही.
कसं वाटतंय तुम्हाला वातावरण हे?
वातावरण छान आहे तुमच्याकडच.
छान आहे.
हाय पण थंडी लय आहे आमच्याकडे.
आमच्याकडं पण आहे थंडी जास्त.
2 दिवस झाले माझं अंग एवढंच चरचर करतंय. ऊन लागलं का ते चरचर खाजू किती उकरू किती होतंय, परत रक्त येतंय, म्हणून शांत बसले मी जरा.
या की दादा या.
ते काळ होतं ते पांढरं दिसायला लागलं.
काळं पडलं उन्हानं,
मॅचिंग करूया की जरा.
कशाची मॅचिंग आहे, यात किती फरक आहे बघा.
उन्हानं काळं पडलं आणि थंडीनं पुन्हा ओलून ते आतलं कातडं बाहेर आलं. काय करायचं. तर ही दादा बी आहे बघा, त्यांच्या गावातलंच आहे.
लय गाराटली ग तो.
तर गाडी चालवायला कोण नसल्यामुळं ती पण आपल्यापेक्षा जास्त मोठ्या दुखातनं अशा सावरलेल्या आहेत त्या. जाऊ द्या, ती काय विषय काढाय नको. ती काय म्हणते, जखम मीठ चोळल्यासारखं होतं. त्यामुळे तीन तीनदा ते विषय काढला तर ते आपल्याला कसं होतं, आपलं दुःख ऐकल्यानंतर आपल्याला कसा त्रास होतो तसं त्यांचं पण दुःख काढल्यानंतर त्यांना त्रास होणार.
त्यांनी सगळी आम्हाला हकीकत सांगितली.
त्यामुळं जाऊ द्या, तीच ती आपण उकरायचं नाही. तर जाऊ द्या. तर चला मित्रांनो, आपण ह्या ताईंना भेटून कसं वाटलं कसं नाही ती बी सांगा कमेंट मध्ये. आम्हाला तर भेटून लय भारी वाटलं बघा.
व्हिडिओ मध्ये बघणं आणि प्रत्यक्षात बघणं यात फरक आहे.
आणि ताई तुम्हाला भेटून कसं वाटलं ती पण सांगा.
मला खूप छान वाटलं.
छान वाटलं बघा त्यांना पण आम्हाला भेटू. ती म्हणल्या फोन मध्ये तर आम्ही बघतोयच, पण समक्ष एकदा भेटूया. मस्त किती वेळ लागला तरी चालेल, पण ह्यांना आज भेटूनच जायचं. खरं असं निश्चय करणारी माणसं पण पाहिजे ती, त्यावेळेस कुठं भेट होती बघा. आमची पण मनापासून अशी ही असती इच्छा की भेटावं आपले फॅन लोकांनी, आम्हाला पण भेटून तुम्हाला भारी वाटतं बघा. कोणतं पण फॅन येऊ द्या, आम्हाला भेटून भारीच वाटतं. आपल्यासाठी एवढ्या आतुरतेने येते ती आपल्याला भेटायला, तर
आणि एवढ्या लांबून येते ती.
आणि अनोळखी रस्ता रस्ता माहीत नसताना सुद्धा किती शोधत शोधत इथपर्यंत पोहोचले, म्हणजे ही मनाची किती जिद्द आहे, चिकाटी आहे आणि एक आतुरता आहे की आपण भेटलंच पाहिजे, किती का उशीर होईना.
मनाला लय भारी वाटतं. आपल्याबद्दलच प्रेम
मला ह्यांचे व्हिडिओ बघितले की खूप बरं वाटतं, त्यामुळे मी ह्यांचे व्हिडिओ विना का नाही तर काय येत नाही म्हणून मला टेन्शन येत. <laughs>
ए दररोज टायमिंगला तर टाकत जा व्हिडिओ.
पूजा ताई दररोज म्हणू नका, दररोज म्हणा.
अहो मला एवढं सुशिक्षित बोलायचेच नाही बघा.
आमची शाळा झाली नाही ताई व, पाचवी सहावी आमच्या शाळा झाली नाही दोघींच्या बी.
शाळा 5वी 6वी झाली हो.
लय शाळा झाली एवढंच लय नाही, थोडं लिहाय वाचाय येतं, व्हिडिओ अपलोड कराय येत एवढं येतंय बघा आपल्याला.
एवढी शाळा झाली असती म्हणजे मग कच म्हणा येतंय तेवढं <laughs> बस झालं.
हा तेवढं येतं या. आणि ते बी व्हिडिओ अपलोड करायचं हे नवऱ्यानं शिकवलंय. उद्या जाऊन नवऱ्या संग भांडणं झालं तर आम्ही नवऱ्या विरुद्धच व्हिडिओ टाकतो.
कारण शिकवलंय त्यांनी, म्हणले आपल्याला
शिकवलेला गुन्हा झाला म्हणायचं.
नवऱ्यानं शिकवलंय व्हिडिओ कसा अपलोड करायचा, आणि उद्या जाऊन काय भांडणं झालं तर नवऱ्या विरुद्धात पण आम्ही व्हिडिओ टाकतो. काय करायचं, राग ही लय भयंकर वाईट आहे. राग आला का काय कळत नाही, नवरा आणि कोण आहे काय कळत. पण शेवटी आयुष्यात आपल्या नवरा आपला असतोय, आपण नवऱ्याचा असतोय. शेवटी ती म्हणते ती का नाही, एकामेकाला साथ शेवटपर्यंत नवरा बायकोची असती.
घरती घर
मुलं सुद्धा कोण कोणाची नसते, ती एकदा मोठी झाली का पंख आलं का उडून जाते ती, कोण कोणाचं नसतं आहे का नाही ताई?
हो,
मग कशाला मुलासनी जीव लावतीस?
आता लहान आहे ते आपलं कर्तव्य आहे त्यांना सांभाळायचं.
कर्म आहे आमचं, कर्म.
हा कर्तव्य आहे आमचं ते. पुन्हा उद्या म्हणाय नको तुम्ही काय केलं आमच्यासाठी. शाळा शिकवायची, त्यांच्या पाया उभा करायचं, उद्या जाय ना ती का उडून गेली तरी काय करायचं. आपली बी काठी एक घ्यायची टेकायला आपल्याला. पुन्हा पुढचं पुढं बघा येईल पुन्हा गवतवा पोळ्या. अजून माणसं म्हणते लगेच म्हातारी झाली का, हा हा म्हणते आता ही लगेच म्हातारी झाली का, मोहच ही करायला लागले ते.
दात तवाच ना, दात तवाच ना.
तसं आज आहे तर उद्या नाही बघा. काय ह्या जीवनाचा भरोसा नाही, कधी कुणाला काय होईल आणि काय नाही सांगता येत नाही.
प्रत्येकाच्या जीवनात संकट ही येतच असते, त्याच्यावर फक्त मात करत पुढे जायचं असतं.
सुख दुःख सगळ्याला आहे आणि प्रयत्न ते परमेश्वर, प्रत्येकानं प्रयत्न करत राहायचं बघा. किती बी परिस्थिती वाईट येऊ द्या, इथं आम्हाला थंडी वाजते पण आम्ही ह्यात काढतोय बघा. तसं सगळ्याला कोणाला थंडी वाटली वाजली तरी थंडी श्वासा.
माणसाला जीवनात सुख थोडंच असतंय पण दुःख मात्र पर्वत एवढं असतंय.
स्वस्त की मग कुठे जाते ती, घरात जाऊन झोपते ती.
आम्ही नाही घरात झोपत, थंडी वाजली इथंच कुडकुडत झोपणार बघा आम्ही, पर थंडीच वाजणार. ऊन लागलं तर उन्हातच थांबणार, उन्हात चटकं सहन करणार.
यातनच तर पुढे आम्हाला स्वर्ग दिसेल की, अशी मला तर आतुरता आहे बघा. म्हणून मी खरं ह्याच्यानंतर प्रयत्न करते बघा, मोहरची मला आशा आहे.
स्वर्गात पण खीर असते आणि नरकात पण खीर असते.
असती काय?
हो, ती स्टोरी पण तुम्ही ऐका माझ्याकडनं. फोन नंबर घ्या स्पेशली.
हो, द्या मला फोन नंबर. जाऊ द्या कुठली पण जाय, मला दोन्हीकडे तर जाय मिळणार नाही खीर खायला. कुणीकडे तर गेलं तर खीर खायला मिळेल बाजार.
इथं पुण्य करून गेलं तर तिथं चांगलं मिळेल तुला.
नाही नाही, वाईट केलं तर बी नरकात बी खीर मिळते म्हणजे.
अगं अजून आयुष्य काढायचं आहे, तुम्ही पाक रामायण महाभारत एकदाच करायला लागला.
अहो पुढचं बी माहिती पाहिजे. लय
असं काय म्हणताय? मला काय जर झाले तर मी अजिबात श्वास सोडणार नाही असं म्हणताय कधी?
सोडणार नाही देवानं जर माझा श्वासच वडून घेतला तर
अगं यम जरी न्यायला आला तरी आपली जिद्द अशी पाहिजे की मी येत नाही, थांब अजून मला जगायचं आहे असं म्हणलं पाहिजे.
तुमच्या पायाला धरून बसते मी.
माझ्या पायाला धर.
नाही नाही, तुमच्या पायाला धरून बसते. मला माझ्या नवऱ्यासंगत जगायचंय म्हणते, मला काय नेऊ नको.
असं काय उठताय का लवकर? व्यायाम करताय का? काय चार जोर बैठकी करताय का जरा?
तर मित्रांनो, नवऱ्यानं मस्त असली कापड आणली ती जावला मला व्यायाम करायची, पण थंडीच लय सुटली या.
आता गारवा लय लागतं या.
अगं बॉडी बनवायची थंडीतच असते, मी वारंवार तुम्हाला सांगतोय.
ती कापड ठेवली घरी, कपाटात घालणार आम्ही.
हा शाबास, सांगणाऱ्याला तुम्ही येड्यात काढताय.
कपाटात ठेवली ती माहिती ती काय माहिती ती कापड व या माळाला फफट वायदा या.
अगं शरीर संपत्ती ही सगळ्यात मोठी संपत्ती आहे.
असू द्या संपत्ती.
तुझ्याकडे किती पैसा आहे माहित नाही.
माणसाकडे किती पैसा आहे ह्याला लय महत्व नाही, फक्त ज्याचं आरोग्य चांगलं तो माणूस सुखी. त्याला ज्याला शांत झोप लागते तो
माझं आरोग्य चांगलं आहे बघा.
आज बरसाना आले म्हणा तेवढं.
सुखी.
माझं आरोग्य चांगलं आहे, पण मला सर्दी आली का काय सुधरत नाही. लय म्हणजे लय येते तर मला सर्दी येते,
तिचं निम मस्तक पळून जाते पाक.
पळून जातं. पण मी हसण्याचा प्रयत्न करते, तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करते. माझ्याकडून काय चुकलं तर तुम्ही बी माफ करा आणि मित्रांनो तुम्ही बी माझी युट्यूब फॅमिली बी मला माफ करा बघा, जरी काय माझं चुकलं तरी. हाय का नाही व? माझ्या नवऱ्याचं चुकलं तरी बी मीच माफी मागते, असू द्या. जावाचं काय चुकलं तरी बी मीच माफी मागते. दिराची काय माफी मागत नाही, दिराची मागू द्या, ती काय माफी मागत नसते. तर आता करायची त्या बाजरीच्या भाकरी,
ही काय ताय थांब नाही त्या जेवण जावं म्हणलं.
नाहीतर आता दूध काढा, दूध काढा, चहा करा, चहा बिस्किट आणलेली खाऊन झोपूया.
लय उशीर होत.
आज काय भाकरी बिकरी नाही करत मग. ताईनं आणले ती बिस्किट. तर चला मित्रांनो, नका हाटीलात नका
असं करूया, सगळेच जाऊया हॉटेलात जेवायला.
आता हॉटेल लय लांब आहे अहो.
तेवढं. आता मला बरसाना आलंय, हाटीलातलं खाल्लं का खोकला येईल. मित्रांनो मी काय हाटीलात जात नसती बघा. तर तुम्हाला जायचं असलं तुम्ही जावा हाटीलात, गरम गरम देते ती करून, 5-10 मिनिटं येट करायला होती ती, पुन्हा आणते ती ताटं भरून. तर चला भेटू आपण पुढच्या हिडीवात. तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.